श्री साई सोशल फाउंडेशन व भीमाशंकर सौहार्द सहकारी संघ नियमित सदलगा यांच्या संयुक्त विद्यमाने किसान उत्सव 2025 निमित्त मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकारांचा सन्मान सोहळा सदलगा येथे संपन्न. चिकोडी तालुक्यातील श्री साई सोशल फाउंडेशन व भीमाशंकर सौहार्द संघ नियमित सदलगा या दोन संस्था अल्पावधीत सदलगा परिसरात लोकप्रिय ठरल्या आहेत. सर्वसामान्य जनतेला आर्थिक मदतीचा हात देऊन समाजाभिमुख काम करणारी संस्था म्हणूनही ओळखली जात आहे. ही संस्था प्रत्येक वर्षी सेवाभावी समाजोपयोगी कार्यक्रम घेत असते. त्यातूनच यावर्षी किसान महोत्सव 2025च्या आयोजनातून सदलगा परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या पत्रकारांचा निर्भीड पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला होता. प्रारंभी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून वृक्षाला पाणी देऊन कार्यक्रमाचे उद्घाटन सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश उर्फ गजाभाऊ पाटील, माधवराव मधाळे, सौ मंजुळाताई मधाळे, सूरज मधाळे, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, दिलीप शिरढोणे सर, सदलगा पूर्व भाग PKPSचे संचालक बंडा तपकिरे, शहरातील नामांकित डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, माजी नगरसेवक राजू अमृत समन्नावर यांच्या हस्ते परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. किसान महोत्सव कार्यक्रमाअंतर्गत संस्थापक महादेवरावजी मधाळे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. आपल्या प्रास्ताविक भाषणात संस्थापक माधवराव महादेव मधाळे यांनी संस्थेची वाटचाल, संस्थेची प्रगती आणि केलेले समाज उपयोगी कार्य याचा आढावा घेतला आणि पत्रकार सोहळ्यासाठी उपस्थित सर्व निर्भीड पत्रकार म्हणून निवड झाल्याबद्दल उपस्थित पत्रकारांचे हार्दिक अभिनंदन केले. परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेले पत्रकार अण्णासाहेब कदम, मकरंद द्रविड, तात्यासाहेब कदम, गजानन पाटील, अरुण संकपाळ, अजित कांबळे, अशोक दुर्गमर्गे, सखाराम जाधव, संजय अवघडी, मुन्नाबाई नदाफ, अजित सुतार या पत्रकारांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन निर्भीड पत्रकार म्हणून सत्कार करण्यात आला. सत्कारनंतर अनेक पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि साई सोशल फाउंडेशनला खूप खूप धन्यवाद दिले. नैसर्गिक शेती या विषयावर चंद्रकांत शिंदे भोज यांचे व्याख्यान झाले. अध्यक्ष भाषणात सूरज मदाळे यांनी सर्व पत्रकारांचं अभिनंदन करून समाज मनातील सुखदुःख समाजासमोर सांगणारा सखा म्हणजे पत्रकार, या पत्रकारांना आमचे नेहमी सहकार्य असेल असं त्यांनी आवर्जून सांगितलं.
आणि प्रत्येक वर्षी पत्रकार दिनाचं औचित्य साधून परिसरातील पत्रकारांचा सन्मान केला जाईल, असं त्यांनी आवर्जून सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी केलं, तर सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी विरूपाक्ष हणिमनाळे, संतोष वासकर, आशिष हुद्दार, राजेंद्र भोणे, गौंडा बेळीकुरी, मल्लाप्पा घोबडे, आनंद दानवाडे, प्रदीप कांबळे, अंजुम मुजावर, अवक्का रामनकट्टी, डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, सचिन खोत, श्रुती कुंभार, शिवानंद घोबळे, प्रकाश हंचनाळे, दयानंद कमते, अल्लम प्रभू पोद्दार, तात्यासाहेब केसे, संतोष सारापुरे, आनंद हंचनाळे, अभिषेक रामनकट्टी, सुरेश कुंभार, पिंटू देसाई, बाबू शिंदे, बाबू पिसाळ या कार्यकर्त्यांसह शेकडो स्त्री पुरुष या कार्यक्रमास उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांना हॉटेल अमृत गार्डन येथे स्नेहभोजन देण्यात आलं. शेवटी सर्वांचे आभार संस्थेचे सचिव श्रुती कमते यांनी मानले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.